प्रश्न आहे, खराब पाणी पिल्याने कोणती बिमारी होते? ए किडनी, बी वात, C blood pressure, D sugar. बरोबर उत्तर आहे ए किडनी खराब. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाला 5 अंगठे असतात? ए हत्ती, बी मुंगी, सी मधुमक्खी, डी कासव. बरोबर उत्तर आहे सी मधुमक्खी. पुढचा प्रश्न आहे, भारताचे स्वर्ग कशाला म्हटले जाते? A Maharashtra, B Shimla, C Jammu Kashmir, D Gujarat. बरोबर उत्तर आहे सी जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा साप कोणता? ए धामण, B cobra, C python, D anaconda. बरोबर उत्तर आहे डी अनाकोंडा.